रवी सिंह राशीमध्ये आलेला आहे आणि शनी मीन राशीत असल्यामुळे तयार झालेला रवी शनी षडाष्टक योग तुमच्या जीवनात काही बदल घडवून आणेल. भाग्य आणि घरगुती जबाबदाऱ्या ह्यामध्ये थोडा संघर्ष निर्माण होईल का, की या कसोटीमुळेच तुमची खरी प्रगती होईल? तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या रवी शनी षडाष्टक योगाचा तुमच्या करिअरवरती, अर्थकारणावरती, नातेसंबंध आणि आरोग्यावर होणारे काही परिणाम आहेत ते जाणून घेऊया.
श्री राम.
षडाष्टके व्यये चैव वैरम पीडां प्रदर्शयेत आरोग्यधन हानिं च विवादं च प्रजायते. बृहत् पाराशरी होराशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की दोन ग्रह जेव्हा 6 आणि 8 या स्थानांमध्ये येतात ना, त्यावेळेस ते एकमेकांशी वैर निर्माण करतात, ते आरोग्यावरती परिणाम करतात, थोडी धनहानी पण घडवतात आणि थोडे वादविवादही वाढवतात. धनुराशीसाठी रवी आणि शनी यांचा षडाष्टक योग कसा असेल? धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा योग विशेष महत्त्वाचा तर आहेच, कारण की रवी सिंह राशीत आहे, त्यामुळे तो रवी धनुराशीच्या त्रिकोण स्थानात आलेला आहे. त्याच्यामुळे धर्म, भाग्य, उच्च शिक्षण, प्रवास, गुरुजन व वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद या गोष्टींवरती लक्ष केंद्रित होते. शनी मीन राशीत असल्यामुळे घर, सुखसोयी, स्थावर मालमत्ता, आईचे आरोग्य आणि मानसिक शांती यामध्ये थोडी कसोटी येते. या दोन ग्रहांचा षडाष्टक योग काय सूचित करतो बर? घर व कुटुंबीय जबाबदाऱ्या यांच्या विरुद्ध बाहेरची उद्दिष्ट व भाग्य या दोन तत्वांमध्ये संघर्ष तयार होतो. करिअर आणि नोकरीचा विचार केला तर वरिष्ठ व अधिकारी वर्गाकडून तुमची कसोटी घेण्यात येईल. आपली क्षमता सिद्ध करण्यासाठी तुम्हाला जास्त मेहनत घ्यावी लागेल. प्रमोशन असेल किंवा नवीन प्रोजेक्ट्स असतील किंवा परदेशाशी संबंधित काही संधी असतील ना, त्या पण तुमच्याकडे येतील, पण त्यासोबत थोडा विलंब आणि दबाव पण येईल. कार्यालयीन वातावरण असतं, म्हणजे तुमच्या ऑफिसचं काही एन्व्हायरमेंट असेल ना, तिथं मतभेद टाळले पाहिजेत. वादविवाद प्रतिवाद करण्याऐवजी कागदोपत्री पुरावे व कामगिरी दाखवणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरतं. चौथा भाव सक्रिय आहे आणि तिथं शनी महाराज वक्री आहेत रवीच्या षडाष्टक योगात, त्यामुळे वर्क फ्रॉम होम करताना सुद्धा थोडा ताण तुमच्या नोकरीमध्ये येईल. अनेकदा तुमच्यावर अनेक जबाबदाऱ्या पडतील ज्या तुम्ही कधी प्लॅनिंग केल्या नव्हत्या. व्यवसायात लाभ तोट्याचे प्रमाण थोडे अस्थिर होते. मालमत्ता असेल किंवा जमीन जुमला किंवा वाहनांशी संबंधित व्यवहार असतात ना, ह्याच्यामध्ये थोड्या अडचणी दिसून येतात.
भागीदार किंवा कुटुंबियांशी आर्थिक मतभेद होण्याची शक्यता आहे. परदेशी व्यवहार किंवा नवीन संपर्कातून फायदा होईल, पण त्यासाठी सुरुवातीला अडथळे येतील. आणि मित्रांनो, हा काळ जो आहे ना तो पुढील 16 सप्टेंबरपर्यंत आहे, 16 सप्टेंबर 2025. पण ते एकच महिने महत्त्वाचे असतात. मग याच्यामध्ये घर, जमीन, मालमत्तेशी संबंधित काही खर्च असतील किंवा दुरुस्ती करण्याचे असेल ना, तर त्याच्यावरही तुमचे प्रमाणापेक्षा जास्त पैसे थोडे खर्च होऊ शकतात. वाहन खरेदी किंवा गृहकर्जाच्या संदर्भात थोडा विलंब संभवतो. कर असेल किंवा विमा असेल किंवा वारसा संबंधित विषय असतील ना, हे थोडे गुंतागुंतीचे होऊ शकतात. धर्म, यात्रा, शिक्षण यावरती थोडा खर्च वाढतो, पण हा खर्च दीर्घकाळ तुमच्यासाठी लाभदायक असेल. पुढील गोष्टींची ती तयारी असेल, त्यामुळे आजचा खर्च ही पुढची इन्व्हेस्टमेंट आहे असं तुम्ही समजू शकता. आईच्या आरोग्याची मात्र विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. तिच्या वैद्यकीय गरजांकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नये. घरातील वातावरण काही काळ अस्थिर राहील. संवादातून थोडा तुम्ही तोल सांभाळला पाहिजे. वडीलधाऱ्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहेच. त्यांच्या अनुभवाचा उपयोग तुम्हाला नक्कीच होईल. घरातील सदस्यांशी मालमत्तेच्या मुद्द्यावर तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की काही वेळा तुम्ही हे विषय चर्चेसाठी टाळायला पाहिजेत, निदान एक महिना तरी. चौथा भाव हा मित्रांनो घर व्यवस्थेचा आहे आणि तिथं शनी सक्रिय आहे, त्यामुळे मानसिक तणाव किंवा निद्रानाश, रक्तदाब किंवा थोडेफार हृदयाचे त्रास संभवतात. ज्यांना आधीपासून चालू आहेत त्यांना संभवतात. सिंह राशीतील रवी केतूबरोबर युती करतोय, त्यामुळे पाठीचा कणा, पोट किंवा डोळ्यांचा त्रास थोडा वाढू शकतो. त्यामुळे आपणही वैद्यकीय चिकित्सा करून घेणं गरजेचं असतं. ध्यान व योग यामुळे आरोग्य व मानसिक शांतता टिकून राहील, पण त्याचबरोबर तुमच्या गुरूंची जी उपासना तुम्हाला सुचवली असती ती व्यवस्थित करणे, नित्यनियमाने करणे, त्याने तुमचा बराचसा ताण कमी होईल. जोडीदाराशी घरगुती जबाबदाऱ्यांबाबत वाद होऊ शकतो. संवाद टाळलेला चांगला असतं. प्रेमसंबंधांमध्ये दुरावा निर्माण होण्याची शक्यता आहे आणि लहानशा गोष्टींवरून तुम्ही राग करू नये. एकत्र प्रवास किंवा आध्यात्मिक कार्य केल्यास नाते दृढ होईल. शिक्षण व विद्यार्थ्यांचे भविष्याचा जर आपण विचार केला तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ थोडा अडथळ्यांचा ठरेल. परदेशी शिक्षण किंवा स्कॉलरशिपसाठी प्रयत्न करताना थोड्या अडचणी येतील, पण प्रयत्न सातत्याने करत राहिलं ना तर यश तुम्हाला मिळेल.
स्पर्धा परीक्षेसाठी हा काळ कठोर परिश्रमाची मागणी करतो. शेवटी अपेक्षित फळ तुम्हाला नक्कीच मिळू शकते. प्रवास व नशीब ह्या दोन गोष्टी एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत. परदेशी प्रवासाची संधी दिसते बरं का, मात्र कागदपत्रांमध्ये अडथळे थोडेफार येऊ शकतात किंवा ते लांबणीवर थोडं पडतं. धार्मिक किंवा आध्यात्मिक ह्या विषयाशी निगडीत यात्रा असतात ना, त्यामुळे तर नक्कीच आपल्याला मनशांती मिळते. शक्य असल्यास ती आपण करावी. नातेवाईक किंवा मित्रांसोबतच्या प्रवासात थोडा खर्च वाढतो. आध्यात्मिक व मानसिक दृष्टिकोनाचा पण आपण बारकाईने विचार केला पाहिजे, कारण की भाग्यभाव सक्रिय आहे. त्यामुळे धर्म, अध्यात्म, गुरुसेवा, धर्मग्रंथ वाचन याकडे तुमचा कल वाढेल किंवा तसे योगही येतील. संकटाच्या काळात प्रार्थना, ध्यान आणि नामस्मरण हेच मानसिक शक्ती देणारे ठरतात. आपण आपल्या गुरूंकडून मार्गदर्शन जर घेतले ना तर योग्य दिशा मिळत असते. मग ह्यासाठी पारंपरिक शास्त्रामध्ये काही उपाय सुचवलेले आहेत, जसे की रविवारी सूर्याला तांब्याच्या पात्रातून तुम्ही पाण्याचे अर्घ देऊ शकता. शनिवारी काळे तीळ, उडीद किंवा तेल यांचं दान करू शकता. शनी मंदिरामध्ये किंवा मारुतीच्या मंदिरामध्ये दान करू शकता. आई व वडीलधाऱ्यांची सेवा करणं फार गरजेचं आहे. त्यांचा आशीर्वाद जर जवळ असेल ना तर हा षडाष्टक योगाचा परिणाम फार अगदी न्यून होऊन जातो. एकंदरीत धनुराशीसाठी हा काळ घर व जबाबदारी आणि भाग्य व प्रगती या दोन वैचारिकतेमध्ये संघर्ष दाखवणार आहे. सुरुवातीला आव्हाने असले तरी हा योग शेवटी श्रद्धा, आत्मविश्वास व सातत्याने यशाचा मार्ग दाखवतो. त्यामुळे मित्रांनो, हा कालावधी फक्त 31 दिवसांसाठी आहे, म्हणजे 16 सप्टेंबरपर्यंत. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टींचं थोडं चिंतन करून व्यावहारिक दृष्टिकोनातून तुम्ही थोड्या योजना करून घ्या, जेणेकरून हा महिना तुमचा कोणत्याही त्रासानिशी अलगद पुढे निघून जाईल. Prasad Kulkarni, Pandharpur, Shriram.